दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनो सज्ज रहा. दहावी आणि बारावीच्या परीक्षांना आता लवकरच सुरुवात होणार आहे. सर्वत्र परीक्षेचे वातावरण बघायला मिळतं आहे. दहावी बारावीच्या परीक्षासाठी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ देखील सज्ज झाल्याचे बघायला मिळत आहे. या परीक्षांची जय्यत तयारी देखील सुरू आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षांसाठीची जवळपास तयारी पूर्ण झाल्याचे देखील बघायला मिळत आहे. राज्यभरात या परीक्षासाठी कर्मचारी देखील तैनात केले जाणार आहेत. दहावी बारावीच्या परीक्षासाठी एक लाख ऐंशी हजार कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. सर्व परीक्षा या सुरळीत पार पडण्यासाठी मंडळाकडून प्रयत्न केली जात आहे. यंदा बारावीचे पंधरा लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत, दहावीचे सोळा लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. हा आकडा खरोखरच खूप जास्त मोठा आहे. यामुळेच मंडळाने जोरदार तयारी केली. दहावी आणि बारावीचे एकूण मिळून एकतीस लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. या परीक्षांची आवश्यकता सर्व पू तयारी पूर्ण झाल्याची माहिती बोर्ड प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आता या परीक्षांना अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. बारावीची परीक्षा तर याच महिन्यापासून सुरू होत आहे. बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. दुसरीकडे दहावीची परीक्षा ही एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. राज्यभरातील परीक्षा केंद्रावर देखील तयारी पूर्ण झाली. बारावीच्या परीक्षा तब्बल तीन हजार तीनशे वीस परीक्षा केंद्रावर घेण्यात येत आहेत. दहावीची परीक्षा पाच हजार शहाऐंशी केंद्रावर घेण्यात येणार आहे. दहावीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आकडा दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा मोठा आहे. यंदाची परीक्षा ही कॉपीमुक्त करण्यासाठी देखील प्रशासनाकडून पावलेही उचलली जात आहेत. मागील काही वर्षापासून राज्यात कॉपीमुक्त परीक्षा घेण्यावर प्रशासनाचा भर दिसतोय. कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी तगडा बंदोबस्त बंदोबस्त प्रशासन प्रशासनाकडून परीक्षा केंद्रावर देण्यात आलाय. दहावी आणि बारावीच्या परीक्षांची तयारी ही जवळपास आता पूर्ण झाली.